हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला रव्याचा हांडवो कसं बनवायचं ते दाखवणार आहे. रोजच्या नाश्त्याला किंवा टिफिनला काय बनवायचं हा प्रश्न असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते.
मी इथे अडीचशे एम एल कपच्या मापाने एक कप बारीक रवा घेतलेला आहे. त्यात अर्धा कप दही घालायचं. जेवढा रवा घेणार त्याच्या अर्ध दही घालायचं. नंतर त्यात थोडं पाणी घालून रवा आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
नंतर
झाकण लावून अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं. तर अर्धा तास झालेला आहे. आता यामध्ये मी काही बारीक चिरलेल्या भाज्या घालणार आहे. मी वन फोर्थ कपच्या मापाने या सर्व भाज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मी इथे बारीक चिरलेला फरसबी, कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता मी फोडणीमध्ये नंतर घालणार आहे. तसेच बारीक चिरलेला कोबी आणि वाफवलेले मटार. तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता.
आता या सर्व भाज्या मी एक एक करून या बॅटरमध्ये घालणार आहे.
मध्ये घालायचे आहे एक चमचा रेड चिली फ्लेक्स, अर्धा छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा धने पावडर आणि जिरे पावडर. ह्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. भाज्या घातल्यामुळे बॅटर घट्ट झालेलं आहे. त्यामध्ये आता थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा घालायचा. सोडा घातल्यानंतर जास्त वेळ मिक्स करायचं नाही. लगेचच तव्यावरती दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. त्यात अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पानं घालायची. नंतर त्यावरती आपण जे बॅटर रेडी केलेलं आहे ते घालायचं. सर्व बॅटर एकाच वेळी घालायचं नाही, दोन पार्ट मध्ये घालायचं. नंतर हे बॅटर चमच्याने पसरवून घ्यायचं. जास्ती पातळ असं पसरवायचं नाही, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. आता यावरती झाकण लावून मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित भाजलं जातं. त्या दहा मिनिटं झालेली आहेत. एक साइडने भाजून झालेले आहे. आता उलटवून दुसऱ्या साइडने भाजून घ्यायचं. दोन्ही साइडने मस्त खरपूस भाजून झालेलं आहे. तर अशा प्रकारे रव्याचं हांडवो तयार झालेलं आहे.
अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.